नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 मे 2025 बुधवार आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट आणि ताजे तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो बार्शी या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 85 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6800 रुपयापर्यंत निघालेले असून त्यानंतर बाजार समिती पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. 14 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6786 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6731 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कारंजा, 1625 क्विंटलची जबरदस्त आवक कारंजा या ठिकाणी आलेली होती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7205 रुपये, कमीत कमी दर 6505, सर्वसाधारण दर 6925. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 195 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. 119 क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6845 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6780. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. 2774 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7209 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. 1628 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7650 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7575. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी मित्रांनो लाल तुरीची 6500 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7305 रुपये, तर सर्वसाधारण दर 7030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. 273 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी जिल्हा आहे मित्रांनो. परभणी जिल्ह्यात 130 क्विंटलची तुरीची लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. सर्वसाधारण दर होते 6750, कमीत कमी दर 6400, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव परभणी या ठिकाणी 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली.
141 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7171, सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, 35 क्विंटलची लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5901 रुपये, जास्तीत जास्त दर 6461 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6351 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट. या ठिकाणी जबरदस्त आवक होती मित्रांनो 5000 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी बाजारभाव देखील वाढलेले आहेत. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव निघालेले मित्रांनो 7475 रुपयापर्यंत. सर्वसाधारण दर होते 6800, तर कमीत कमी दर 6400. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट, 35 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर, तूर लाल 30 क्विंटलची लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6142 रुपये कमीत कमी दर आहे. सर्वसाधारण दर होते 6230, तर जास्तीत जास्त दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, 90 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर चाळीसगाव 150 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5451 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6380 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर. या ठिकाणी देखील जबरदस्त आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7300, सर्वसाधारण दर 7025. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, तूर लाल 1450 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6575 रुपये, सर्वसाधारण दर होते 7075, तर जास्तीत जास्त दर 7235. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा आहे अकोला, तूर लाल 160 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7260, तर सर्वसाधारण दर 7180. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, तूर लाल 750 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7410 रुपये, कमीत कमी दर 6825 रुपये, तर जास्तीत सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव, तूर लाल 21 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6745, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 90 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7050, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, 91 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी.
कमीत कमी दर 6825 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर उमरगा कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर मित्रांनो 7500 रुपये या ठिकाणी उमरगा या ठिकाणी देखील तुरीच्या बाजारभावात काल वाढ बघायला मिळालेली असून उच्चांकी बाजारभाव 7500 रुपयांचा मिळालेला असून तर सर्वसाधारण दर होते 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती राजुरा लाल तुरीची 31 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6730, सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर बाजार समिती आष्टी कारंजा 133 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6890, सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ जिल्ह्यामधील कळंब 23 क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. या ठिकाणी बाजारभावात थोडीशी फार दबाव बघायला मिळत असून जास्तीत जास्त दर होते 6900, कमीत कमी दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर बाजार समिती दुधनी 1201 क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 7050, तर सर्वसाधारण दर 6509. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर. तूर लोकल आवक आलेली होती 207 क्विंटलची, कमीत कमी दर 6291 रुपये, सर्वसाधारण दर 6550, तर जास्तीत जास्त दर 6830. त्यानंतर वैजापूर शिऊर 48 क्विंटल लोकल तुरीची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6550, तर सर्वसाधारण दर 6240. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 80 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी 16 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6650, तर सर्वसाधारण दर 6528. त्यानंतर बाजार समिती जामखेड तूर पांढरी 43 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो शेवगाव बोदेगाव, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीला 6800 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला असून त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर बाजार समिती करमाळा तूर पांढरी 476 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7065 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 188 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी.
कमीत कमी दर निघालेले आहे 6600, सर्वसाधारण दर 6835, तर जास्तीत जास्त दर 7068 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, 11 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो गंगापूर तूर पांढरी, 28 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6376 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.